दिल्लीत उद्धव ठाकरेंना विधानसभेसाठी एकत्र राहण्याचा शब्द, पण मतदारसंघात येऊन विशाल पाटलांनी ठाकरे आणि महाविकासाकडे विरोधात जाहीर केली भूमिका. लोकसभा निवडणुकीनंतर आता विशाल पाटलांनी विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे शिवसेना गटाशी पुन्हा भिडणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. SANGLI च्या खानापूर विटा मतदारसंघात महायुतीचे संभाव्य उमेदवार सुहास बाबर यांच्या पाठीशी राहणार असल्याचं आटपाडी येथे पार पडलेल्या जाहीर सभेतून त्यांनी स्पष्ट केलंय. आपण अपक्ष असून कोणाला घाबरत नाही आणि आम्हाला कोणी बोलायचं कारण नाही, अशा भाषेत खासदार विशाल पाटलांनी आगामी विधानसभा निवडणुकीत वेगळी भूमिका खानापूर विटा मतदारसंघात राहणार असल्याची स्पष्ट इशारा महाविकास आघाडी अर्थात ठाकरे गटाला अप्रत्यक्षपणे दिला आहे. वास्तविक खानापूर विटा मतदारसंघ हा महाविकास आघाडीत शिवसेना ठाकरे गटाच्या वाट्याला जाणार असल्याचं जवळपास स्पष्ट आहे. शिवसेनेकडून तशी मागणी देखील करण्यात आली आहे. काँग्रेसचे सहयोगी सदस्य असणारे अपक्ष खासदार विशाल पाटील आणि काँग्रेस आमदार विश्वजित कदम यांनी दिल्लीत उद्धव ठाकरेंची भेट घेऊन आगामी विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यात एकत्र लढण्याचा शब्द दिलाय आणि दुसऱ्या बाजूला विशाल पाटलांनी मतदारसंघात येऊन विरोधात भूमिका जाहीर केली आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडी आणि ठाकरे गट विशाल पाटलांच्या बाबतीत काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
काही महिन्यात खानापूर आटपाडी सुद्धा एक बाजार भरणार आहे आणि त्यामुळे त्या बाजारात सुद्धा अशा पद्धतीनंच हा मतांच्या स्वरूपात दर हा लाखांच्या आकड्यात सुहास भैया तुम्हाला मिळावा. आम्ही अपक्ष आहे, आम्ही काही घाबरत नाही. म्हणजे मी परवा सोडवूनही आलेलो आहे, आम्हाला कोण बोलायचं कारण नाही. कारण जिथं आमच्यावर प्रेम दिसतंय तिथं आम्हाला प्रेम द्यायचं कळतंय आणि त्यामुळे आम्ही ताकदीनं तुमच्या पाठीशी राहणार आहे, ह्यात काय घाबरायची गरज नाही. आम्ही प्रयत्न करणार की तुम्ही आमच्याकडनंच उभा राहावं, पण काय आमचे मित्र श्रीकांत शिंदे काय आमचा ऐकणार, मी खूप प्रयत्न केला, पण हा आटपाडी तालुका मला खूप सारखं सारखं बोलवून घ्यायला लागलाय आणि काय मी खूप आज प्रयत्न करतो अध्यक्ष की दिल्लीला जेवढं गेलो नाही तेवढं आटपाडी तालुक्याला मला बोलवायला लागलं, कमी बोलवा. पण अध्यक्षांचा स्वभाव आहे, अध्यक्षाने एकदम कुठले शब्द टाकला तर नाही एक म्हणू देत नाही आणि त्यामुळे आज जरा यायला उशीर झाला. सकाळी जरा नवीन नवीन खासदार झालं, जरा लय लोक सकाळी सकाळी येत असतात, त्यामुळे सकाळी गर्दी आवरून निघायला जरा वेळ लागला. पण ह्या बाजार समितीबद्दल आणि मी मागच्या वेळी आपण एका
Bureau report, SBN Marathi, Sangli.